नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. आता कडाक्याची थंडी पडायला लागली, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठायला जमत नाही आता. त्याच्यामुळे आता बऱ्यापैकी उशिरा उठतो मी पण, आणि आई पण लवकर नाही उठत, त्याच्यामुळे लवकर उठून मी तरी काय करू, हा विषय असतो. बाहेरची कामं बऱ्यापैकी झालेली आहेत आता, थोडी थोडी किरकोळ आहेत, ती मध्ये जशी कधीतरी करून टाकायची. आज येणार ते कामासाठी काही जण, पण काय रात्री फोन नाही आला, त्याच्यामुळे कामाचं काही नियोजन केलं नाही. आता बघू दिवसभरात काय करता येईल ते आणि करू मग. तोपर्यंत काय आपली रेग्युलर रुटीन आहे तो चालू ठेवायचा. चला, थोडा गवती चहा, तुळस काढून घेतो चहासाठी, मस्त लागतो गवती चहा आणि तुळस आणि थोडंसं आलं घातलं, चहा छान लागतो. ट्राय करून नक्की बघा. आणि सोबत ती सोसायटीचा मसाला चहा फ्लेवरची जी हे येते ना चहा पावडर, ती कोरीच चहा खूप छान लागते ना. आपल्याकडे नवीन पाहुणा आलाय, थांबा दाखवतो. हा बघा, हा पाहुणा ना इथलं पाणी बघून आलाय, पाणी बघून. फक्त आतले मासे खाऊ नकोस बस, कळलं तुला? कळतंय का तुला? फक्त आतले मासे खायचे नाहीत. मुवमेंट बघा किती स्लो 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 वाट बघतोय. एक आहे मात्र की त्याला मासा आतला मिळणार नाही, कारण पाणी खोल आहे. हे उथळ पाण्यातले खातात पाहिजे त्याचं जवळपास. बघूया काय करतो तो. माशाची पिल्लं आहेत ती त्याला मिळू शकतात, पण बाकीचे मिळताना मुश्किल आहे. मासे ना तो जिथे उभा आहे ना त्याच्या खालीच असतात, फरशी खाली, त्याच्यामुळे मिळणार नाहीत त्याला.
आणि मी जरी तिथे गेलो ना तरी ते मासे त्या फरशीखाली जाऊन लपतात. तेरा कुछ नहीं होगा इधर बे. चला तर थोडंसं काम करून घेऊया. काय झालंय, इथले हे दगड आहेत ना काही, ते लावायचे राहिलेत, ते लावून घेतो. म्हणजे जास्त नाही, पाच सहा दगडच आहेत, ते लावायचे राहिले ते लावून घेतो. आणि त्यानंतर इथला माती काढून बघू, म्हणजे इथली माती जर चांगली असली तर ती माती काढून या कुंड्यांमध्ये भरून घेतो. नंतर मी झाडं आणीनच. चला, संध्याकाळ झालं म्हणजे आपण हत्यारे काढायचे आणि काम करायला सुरुवात करायची. हेच सध्याचं बेसिक ठरलेलं आहे आपलं. पहिल्यांदा वाळू चाळून घेतो, कारण त्या दगडांना सिमेंट लावायचं राहिले. चला, हे बघा, एक घमेलच पाहिजे होतं, तेवढंच घेतलं कालवून. पण काय होतं माहिती आहे, ती एक घमेल करायला ना वेळ लागतो, त्याच्यातनं 4-5 घमेलांचं काम होऊन जातं तेवढ्या वेळेत. पण ते एक घमेल मिक्स करायला वेळ लागतो, कारण ते घमेलाचं घमेलातच मिक्स करायला ना टाइमपास होतो विनाकारण. हे बघा, इथल्या त्या माती पटापट काढून घेतले आणि आता पटकन लावून घेऊया इथले चिरे. हे बघा, आणि हा दगड मी फोडून घेतला, पिकावानेच फोडला, कारण आपल्याकडे हत्यार काय नाही, त्याच्यामुळे पिकावानेच फोडून घेतला आणि लावून घेतला. चला, आपलं काम झालेलं आहे. आता सांधे भरून घेतो की काम फिनिश. आणि मध्ये मध्ये 2-3 ठिकाणी राहिलेलं त्याचं भरायचं होतं सिमेंट, ते राहिलं ते भरून घेईन मग. चला, हे काम तर कंप्लीट झालं. हे बघा, आता गुलाबालाचा बहर सुद्धा चालू झालाय. हे बघा, अशी फुलं बहरत आहेत आता मस्तपैकी. आज केली काय पाल्याची भाजी लागणार, लॉक होणार तसा, मी देतो थांब. आज केली पाल्याची भाजी आणि चपाती. ठीक आहे, गरमागरम. अजून एक घ्या, मी कचरा टाकून येतो. बस बस बस, पहिले केस विंचरून ठेव. जेवण वगैरे झालं? हा, भूक लागत नाही ग? कमी कमी जेवतेस ते. हा, काय ग, कमी कमी जेवतेस, भूक लागत नाही? हम्म? कशी ती व्यायाम केला नाहीयेस 2 दिवस? 2 दिवस चाललीस कुठे? नाही चालली ना, भूक कशी लागणार? भूक लागायला चालायला लागतं.
चाललीच नाही, व्यायाम नाही केला असं कसं व्हायचं? आज तुला दोन चार तरी एक्स्ट्रा देतो. स्वेटर टाकलंय धुवायला असतं. झोपताना कुठे जरा लावशील म्हणून ड्रेसिंग करायला पाहिजे, बाकी काय. चार वेळा ते काढते, हा केस मागे घेते आणि काय करते. दुखत नाही ना? हा जरासं इथं राहिलंय कवन निघायचं, ते काय होऊन जाईल. तरी लवकर भरली तुझी जखम. भजन ऐकत ऐकत झोप आता. मस्त चालू आहेत भजन आता. हा आहे की नाही? हा भजन छान चालू आहेत आता तिकडे. रात्री ऐकत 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 झोपायचं. हा थांबा, पट्टी बांधून टाकतो हाताबरोबर. येताना भीतीच वाटते माहिती आहे काय, काहीतरी उद्योग करून घेशील म्हणून. गाठ मारते मला. बस ना एवढं घट्ट.
बस ना एवढं? कानाच्या पुढे घेऊया, म्हणजे मागे मागे सरकणार. ओके, बस. चला, सगळी कामं आवरलेली आहेत आणि आता रोजच्यासारखंच शतपावली करायला बाहेर आलो. आणि हो, माझ्याकडे एक, म्हणजे सगळ्यांकडे काम होतं एक, की वैभववाडी, तरळे, कणकवली कोणाकडे जर फिमेल कॅट असेल द्यायचं तर मला पाहिजे, फिमेल कॅट पाहिजे. एकतर पूर्ण ब्लॅक असेल तर बेस्ट, किंवा मग आपलं रेग्युलर सिंगल कलरमध्ये कुठचंही असेल तरी चालेल. मिक्स कलर असेल तर ठीक आहे, चालेल, कुठचंही चालेल, पण फिमेल पाहिजे, फिमेल कॅट पाहिजे मला. <coughs> फुल ब्लॅक असेल तर खूप चांगलं आहे. फर्स्ट प्रायोरिटी फुल ब्लॅक कॅटसाठी. आणि घरचंच पाहिजे, कोणातरी घरात वाढलेलं. म्हणजे एक कशासाठी की त्याला एक सवय असते की, माहिती आहे तुम्हाला आता प्रॉब्लेम त्यांचे, घाण करणं वगैरे हे जे असेल, त्याच्यामुळे घरात वाढलेलं असेल तर बेस्ट राहतं, कारण मग त्यांना सवय असते बाहेर जाऊन वगैरे करायचे. आणि बाहेरचे कॅट्स समजा भटके आणले तरी सुद्धा त्यांना मग सवय लावायला लागते, तेवढा वेळ लागतो. आणि मला आईच्या ह्या गोंधळात सवय लावायला तेवढा वेळ देता येणार नाही आहे. हा एक माझा प्रॉब्लेम. नाही तर मी बाहेरचं कॅट असलं तरी सो चाललं असतं, काही प्रॉब्लेम नव्हता मला. सो कोणाकडे असेल तर मेसेज करा, इंस्टाग्रामला गेलात तरी चालेल, फेसबुकला गेलात तरी चालेल, किंवा इथे कमेंट टाकला तरी चालेल. शक्यतो वैभववाडीच्या आसपास असेल तर बेस्ट राहील मला लवकरात लवकर जाऊन घेऊन यायला. सो मेसेज कमेंट करा. धन्यवाद. चला आता मी पण थोडा वेळ शतपावली करतो आणि मग झोपायला घेतो, कारण ह्याच्या पाठून फिरून फिरून ना जाम तमायला होतं. सतत ते 5-5, 10-10 मिनिटाला उठत राहावं लागतं, त्याच्यामुळे तेवढा वेळ माझा जातो तिकडे. आणि आता दुसरी गोष्ट, बाजूला कार्यक्रम चालू आहेत, तर त्याच्यामुळे ती झोप नसतेच. चला, आज जरा आराम आहे, तर लवकर आवरलेत कामं, तर झोपून घेतो आता, आराम करतो. पुन्हा भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care. थंडी पण पडली आहे, काळजी घ्या. आणि हो, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका.